मला डोळ्याचा भरपूर त्रास होतोय आणि त्यामुळं आता जांगला पॅलेस बघून आपण पुन्हा पदमला चाललोय. तर पापाला गाडी चालवाय दिली आहे.
थोडा थोडा स्नोफॉल व्हायला लागलाय.
कसा होता? लय डेंजर रोड होता आज. अरे मोबाईल आलतोय. ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे. पहिल्यांदा एवढा त्रास झाला आहे. मी ॲम्ब्युलन्समध्ये चाललो आहे. हातामध्ये ऑक्सिजनचा नळकांडा लावलेला आहे आणि आता मी चाललो आहे डिस्ट्रिक्ट जे हॉस्पिटल आहे ह्याच्यात आपलं कारगिलला, तिकडे चाललो आहे. वेगळाच अनुभव आहे.
श्वास घ्या, थोडा श्वास घ्या. जास्त आहे ना तुम्ही ना वरती हाईटला जाऊ नका, बाकी काय नाही. डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे आपण लवकर घेऊन जायचे आणि आपल्याला फिरायचे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, बाकी सांभाळायला आपण आहे. चुना लावायचं, घोडा लावायचं सगळे आहे.
बरं डॉक्टर, हे काय समोरचं ते सांगा ना.
तिने तुमच्या हृदयाची धड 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 किती होते ते कमी जास्त होते, त्याला काय म्हणतात ते मला नाही माहिती.
ते सांगताय तुम्ही असं वर चढताय खाली उतरताय,
वर करते खाली उतरते, कळलं का?
त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
असिस्टंट मी का उगाच ठेवलंय का? हा असिस्टंट आहे माझा. असिस्टंटला विसरत जाऊ तुम्ही, मला नका विसरत जाऊ.
ते म्हणतायत की असं वर चढ वर चढ वर चढ करू नका.
एमर्जन्सी रूममधून मला संध्याकाळी जनरल रूमला हलवण्यात आलं. ऑक्सिजनची नळी ही नाकातच ठेवायला सांगितली होती, कारण ऑक्सिजन हा वारंवार कमी होत होता. त्यामुळे आता 4 दिवस इथं काय करायचं हा मोठा प्रश्न पडला होता. त्यात डॉक्टरांनी हेच सांगितलं होतं की आता इथून पुढे तुम्हाला प्रवास करता येणार नाही, तुम्हाला कमी उंचीकडे जावं लागणार आहे. त्यामुळं खूप वाईट वाटत होतं आणि मग सुरुवात केली आपल्या एक्सप्लोरेशनला. आजूबाजूच्या सगळ्या व्यक्तींकडूनच कारगिलची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. बोलिए.
वो जो पहाड़ दिख रहा है ना आपको, वहाँ पे, वहाँ उसके साइड में है एक गांव जिसका नाम है लालुंग।
हाँ. हाँ, लालुंग, ओके.
उसके साथ में सिल्मो, फिर बटालिक।
ओके.
बटालिक में है फिर से ये पाकिस्तान और इंडिया का क्या बॉर्डर।
हाँ. हाँ. हाँ.
तो यहाँ से उस टाइम पे शूटिंग हुआ था वहाँ पर।
हाँ.
तो यहाँ पे जो वार मेमोरियल है ना, वहाँ पे आपको अभी भी देखने को मिलेगा, जैसे कि जो बड़ा बड़ा वेपन होता है ना, वो अभी भी मिलेगा आपको वहाँ पे।
हाँ. हाँ, यहाँ भी. हाँ, मतलब हाँ, ये बर्फ वाली सामने वाली,
फिर ये जो चोटी है ना, उसके उस साइड में है, हाँ, वहाँ पे इंडियन आर्मी का ये वो भी है, पोस्ट भी है.
पोस्ट भी है. ओके.
हाँ, वहाँ पे आपको झंडा भी दिखेगा बाहर से.
ओके.
उसके उस साइड में है एक विलेज जिसका नाम है सरसे.
सर से. ओके.
शर से, शर से.
शेर से.
हाँ, उसके साइड में भी है बॉर्डर.
ओके. हाँ.
तो वहाँ टीले पे वही बैठा है इसीलिए.
Okay okay.
हाँ, वहाँ पे जाने का रास्ता भी आपको यहाँ नीचे.
लोगों ने बनाया. ओके.
हाँ, अभी ये पूरा आर्मी के अंडर ही है ये जो मंदिर है ना, हाँ, सामने वाला मंदिर वो है अभी आर्मी के अंडर में.
ये पूरा सामने वाला. हाँ हाँ.
वहाँ से लेकर आगे पेट्रोल पंप है ना, वहाँ तक आर्मी के पास है अभी.
ओके. हाँ हाँ. मतलब यहाँ वो पूरा मतलब रिस्ट्रिक्टेड एरिया रहेगा.
हाँ, ये एरिया पूरा no Drone zone है.
Okay.
हाँ, इसमें ड्रोन भी नहीं चला सकते.
No drone zone.
आगे आपको ब्रिगेड भी मिलेगा आपके वहाँ पे, उसमें भी नो ड्रोन जोन है. फिर आगे आप जाएंगे ना सिल्क से, वहाँ से आगे एक गांव है, अप्रोक्सीमेट वो पड़ेगा 12 किलोमीटर.
मतलब पूरी जो लड़ाई हुई थी वो ये पूरे एरिया में ही हुई थी.
हाँ हाँ, एरिया में जब तक हम बचपन में थे ना, तब यहाँ हम देखते थे बरू में, वहाँ से हमको दिखता था यहाँ से गोला जाते हुए, वहाँ से यहाँ आते हुए.
हाँ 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 हाँ. बचपन में मतलब आपका कितना उम्र है?
मेरा उम्र है अप्रोक्स 25, 27, 27.
25 मतलब 27 है, फिर भी ये चल रहा था मतलब.
ये हुआ था वार 1999 में, 9 में.
1999. ओके.
मेरा डेट ऑफ बर्थ ईयर है 1996 6, तो मैं 4 साल का था.
1996. ओके. हाँ
मुझे पता है कि हम यहाँ छुपते थे ये बंकर में.
हाँ
फिर हमें दिखता था ना शाम को, शाम ज़्यादातर शाम को दिखता है कि रेड लाइट जाता है वहाँ उस साइड में, वहाँ से यहाँ आता है.
हाँ हाँ हाँ. वो पाकिस्तान है ना उसके हम पीछे.
वहाँ पर हाँ, उसकी साइड में तो पाकिस्तान है ना. अब यहाँ से भी जाएगा ना हुंदरमान, वो एक जगह है, वो 99 के बाद इंडिया में आया.
हुंदरमान. हाँ
उससे पहले वहाँ पाकिस्तान में था.
हाँ, बराबर. हम्म हम्म हम्म.
फिर अभी तो खाली स्टोरी वही है बस.
और ये Ladakh कब से अलग, मतलब पहले जम्मू कश्मीर बोलते थे ना?
हाँ, पहले जम्मू कश्मीर में था, ये 370 के अंदर था, आर्टिकल 370 35A.
हम्म हम्म. हाँ
फिर उसके बाद 2019 में जब एब्रोगेट हुआ ना, फिर ये Ladakh अलग से यूटी बन गया, जम्मू कश्मीर अलग से यूटी बन गया.
हाँ हाँ. Okay okay.
अब ये विदाउट लेजिस्लेचर है, उसमें लेजिस्लेशन है.
हाँ. ओके.
आज वहाँ का सीएम है, यहाँ पे कोई सीएम वीएम नहीं है, सिर्फ खाली MP.
ये under Under central government रहेगा ना?
हाँ, अंडर दिल्ली, सीधा दिल्ली के अंदर आता है.
ओके.
हाँ, ये यहाँ पे सिर्फ वही चलता है, ये लेफ्टिनेंट गवर्नर का बीडी बीडी मिश्रा.
एक बात बोलूं, अभी हमें ना भारत का जो पूरा नक्शा बनाते हैं ना, तो वैसा नक्शा अभी हमें दिखाई नहीं देता है ना?
हम्म हम्म हम्म, वो तो नहीं दिखाई नहीं देगा. हाँ, यहाँ से आप, अब मैंने बोला ना आपको हुंदुरमान, वहाँ हुंदुरमान से आगे जाएगा ना, वहाँ से 5 किलोमीटर आगे जाएगा ना, सीधा पहुँचेंगे आप गिलगित बाल्टिस्तान.
हाँ. तो हाँ, पाकिस्तान.
वो अभी ये उसके अंडर है ना, पाकिस्तान के अंदर.
हाँ.
अगर आप वो पूरा मैप देखेंगे ना, जो गिलगित बल्तिस्तान Ladakh को मिल के ग्रेटर Ladakh बोलता था तब, ग्रेटर Ladakh आपने सुना?
हम्म. हाँ हाँ. ग्रेटर Ladakh.
हाँ, उसको बोलता था ग्रेटर Ladakh.
हाँ.
अभी आधा पाकिस्तान के पास है.
वो युद्ध के बाद वो पाकिस्तान ने ले लिया ना वो.
हाँ हाँ, आधा पाकिस्तान के पास है Ladakh का, आधा पार्ट इंडिया के पास है.
हाँ. मुझे वही लगता है, वो जो आगे वाला नक्शा है ना, वो हमें पूरा कर लेना चाहिए.
अब हाँ, अब आप लेह में गए, आप लेह में, लेह में जाएगा आप पहुंचेगा गलवान वैली, तो आपने सुना होगा.
हाँ, नहीं, लेह में नहीं गए, अभी जाने वाला हूँ. हाँ हाँ हाँ
हाँ, उससे भी आगे बहुत पार्ट वो उन चाइना वालों ने लिया.
हाँ
वो पेंगोंग लेक है ना, पेंगोंग लेक का रेत होगा, हाँ, 75% उन्होंने ले लिया है.
हाँ. 75% शायद ले लिया है.
लगभग अभी 3 या 4 किलोमीटर हमारे अपने पास.
हमारा है.
हाँ, बस अब कश्मीर में भी है, आधा तो कश्मीर से पाकिस्तान में लिया है, यहाँ से चाइना में लिया है, आधा यहाँ से पाकिस्तान में लिया है.
हाँ, बराबर है.
हाँ, अब यहाँ से तो ज़्यादा दूर नहीं है, LOC सिर्फ 12 किलोमीटर है बस. हाँ देखो सानी, चलो फिर भाई चलते हैं.
चलो, आपका नाम?
निसार.
निसार.
हाँ नहीं
निरंजन. ये इंफॉर्मेशन मुझे बहुत ज़्यादा ज़रूरी लगी, क्योंकि आप यहाँ के हो ना, तो बात ऐसी रहती है ना कि ऐसा अगर आप लोकल लोगों से बोलोगे ना, बात करोगे, तो ये चीज़ ज़्यादा समझ में आ जाती है, क्योंकि आपने वो फेस किया है ना कुछ, आपसे ज़्यादा इन्होंने किया होगा.
क्यों? वो तो सही है. हाँ हम फेस किया है. ये तो लोग तो घर पे बैठते थे ना उस टाइम पे.
हाँ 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 हाँ
हम यहाँ जिस टाइम पे यहाँ वार हुआ था हम घर नहीं जा पाए थे, वहाँ वहाँ भाग के गया था इस साइड में, सुरु साइड में आया था ना आपने वहाँ सुना होगा मिंजी.
हाँ, सुरू साइड, सुरू वैली, हाँ, मिंजी, हाँ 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 हाँ.
हाँ हम वहाँ गए थे भाग के, क्योंकि यहाँ ये तो LOC से बहुत नज़दीक है.
ये गांव पूरा का पूरा उन्होंने तब तक हटाया भी होगा ना कि यहाँ से चले जाओ करके.
हाँ यहाँ से सबको अलग अलग किया था. उस टाइम पे ये भी चलता था ना पोटर, पोटर के लिए हमें जाना पड़ता था, लेकिन हमारे पापा गए थे पोटर के लिए उस टाइम पे तीन.
हाँ, पोर्टर, हाँ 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 हाँ. तर आत्ता आपण हॉस्पिटलमध्ये बसल्या बसल्या तर दादाकडनं माहिती घेतली की 1999 साली जे कारगिलचं वॉर झालं, 3 मे 1999 ते जवळपास 26-27 जुलै असे मे, जून आणि जुलै म्हणजे जवळपास 3 महिने हे वॉर चाललं होतं. आणि ते कशा पद्धतीने होतं किंवा तो तेव्हा 3 वर्षाचा होता तेव्हा परिस्थिती काय होती हे मी हॉस्पिटलमध्ये बसल्या बसल्या जाणून घेतलं. आणि असं जेव्हा तुम्ही लोकल व्यक्तींकडनं हे जाणून घेता ना, तेव्हा तुम्हाला खरी त्याची भयानकता किंवा त्या वॉर ते त्या गोष्टी कशा घडल्यात हे जाणून घेता येतं. इथं हॉस्पिटलमध्ये बसून माझं एक्सप्लोरेशन चालू आहे आणि ह्याचा मला खूप म्हणजे चांगला आनंद मिळतोय की ठीक आहे, मी बाहेर जाऊन ते बघू शकत नाही आता तब्येत खराब असल्यामुळं, पण मला बरीच का होईना माहिती मला त्यांनी दिली. तर तसं काही जर मला अजून बघता आलं तर मी उद्या डिस्चार्ज मिळाल्यानंतर नक्की प्रयत्न करेन.
आज माइक से अनाउंस कर देते थे कि इस इस बंदे को, इतना बंदे को आगे जाना है,
मतलब वो आर्मी वाले के साथ मदद के लिए जाना है.
आर्मी वाले के मदद के लिए जाना है। हाँ, तो मैं चले गया था, तो सबसे मैं छोटा था, तो
आपका उम्र कितना था तब?
तकरीबन मेरा उम्र 11-12 साल का तब गए थे।
अरे, तब गए थे.
हाँ, तब फिर वहाँ से आर्मी वालों ने मुझे वापस कर दिया, बोला कि आप नहीं चलेंगे, आप चलो कोई बात नहीं, आप अपने घर जाओ।
हाँ हाँ, क्या
मतलब वहाँ पे रिपोर्ट करना पड़ता था कि आर्मी वालों के साथ में कि हमारे गांव से इतना आदमी जा रहा है, उसमें ये बच्चे भी हैं कम मुझे।
ये आदमी गया है, इतना आदमी गया है, उसमें ये बच्चा भी है, तो आपका उम्र कम था इसलिए आपको नहीं जाने दिया.
हाँ, आर्मी वालों ने बोला कि कोई बात नहीं, आपको हम वापस कर देते हैं।
मतलब उनकी मदद करने के लिए वो एम्यूनेशन वगैरह उनके साथ लेके जाने के लिए.
हाँ, उनके बैग उठाने के लिए कभी इनको मतलब हीटिंग फैसिलिटीज़ या केरो हीटर जो कुछ खाने पीने का दाल ज़्यादा से ज़्यादा 5-6 केजी उठा के
मतलब आर्मी वाले के लोगों के साथ आप भी लड़े हो ना, वो तो बात है ना.
कि हम नहीं नहीं, हम तो छोटे थे, हम वहाँ पे जा नहीं पाए, लेकिन हाँ घर वाले वो लेकिन चले गए।
हम्म, घर वाले तो लड़े. मतलब ये लड़ाई सिर्फ आर्मी के लोगों ने नहीं लड़ी है, पूरे कारगिल ने लड़ी है, ऐसा ही है ना?
नहीं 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 नहीं, उस टाइम का ब्रिगेड ने यहाँ पे जो कोर कमांडर था उसने वार जीतने के बाद उसने खुद ने बोला कि अगर कारगिल वाले नहीं होते हम नहीं जीत जाते.
हम्म. हाँ
नहीं जीत जाते, बराबर है.
वो खुद बोलने लगे, हर मतलब सुबह बाजारों में हर जगह पोस्टर लगे हुए थे कि ये युद्ध जो जीता है इनकी बदौलत से ही जीता है, इन्हीं की मदद से ही जीता है।
हाँ हाँ, बराबर है, बराबर है.
बिल्कुल.
ये बहुत अच्छी बात है. आपका नाम बताइए ना.
मेरा नाम अहमद, अहमद, लोग मुझे वानी के नाम से बोला जाता है, अहमद हुसैन वानी बोलते हैं।
ओके.
मैं फ्रॉम जमपुरा विलेज कारगिल।
हाँ हाँ,
वो चीज़ तो है,
चलो अच्छी बात हुई. आपको चार्जर लगाने के बहाने से ये अच्छी इंफॉर्मेशन मिल गया.
बहाने से ये सब इंफॉर्मेशन मिल गया। बिल्कुल बिल्कुल, मिलेंगे हम आपको, ये इंस्टाग्राम वगैरह वो करके रखेंगे, ठीक है।
हाँ हाँ हाँ. क्या क्या?
यहाँ से मतलब हॉस्पिटल से बाहर आउट होके भी देख सकते हो ना, अब भी देख सकते हो
हाँ नहीं, वो नहीं, वो मजा नहीं है जो जाके वहाँ जाके महसूस करने में है ना, वो इधर बैठने में नहीं है.
ये चीज़ है।
वा, एक नंबर विषय.
एक खोलो जल्दी.
अरे अभी कैसा ठंड लगेगा. आणि पेशंटला खास जेवायला दवाखान्यातनं फरार केलं जात आहे.
बल्लू तुम्हारे जेल से फरार है अभी.
लगाओ जल्दी।
इथंच मध्ये त्यांचे काका आहेत तिथं.
वो ये भाई साहब का हाथ में बस इधर इधर ना हो।
ऍडमिट का?
क्या बात है,
हाय हाय,
गेलो दिख रहा है.
एक नंबर, एक नंबर.
कैसे लग रहे हो?
अभी जल्दी खोलो भैया.
ये दादा है मेरा, बड़े भाई है मेरे ये.
अच्छा, आपको बड़े भाई है।
हाँ, और ये भी है.
हम खाना खाने जा रहे हैं।
हाँ, नहीं नहीं, उस वो बोल रहे हैं मटन खाने वाले.
अरे वो दोपहर को एक खड़ा मिला ना, इसलिए मैं खड़बड़ा गया हूँ.
तो अभी उसको आम्ही तिथं दुपारी व्हेजच खाल्लं, आज व्हेजच खाणार आहे.
खरंच
शेर के मुंह को खून लग चुका है.
अब चलाओगे?
नहीं, गाड़ी बाइक नहीं आती,
आप ड्राइव करोगे?
हाँ बराबर,
हाँ, कार नहीं आते
नहीं कार नहीं आती मेरे
हमें खाली टू व्हीलर आता है,
आप खाना नहीं खाओगे फिर?
को. वो वेज खाने वाले
वेज खाने वाले हैं
वो पूरा वेज खाने वाले.
ठीक है फिर।
लय भारी विषय झालेला आहे. मी आता जेलमधून फरार. मी 3 दिवस ज्या दवाखान्यात होतो त्या दवाखान्यातनं मी आता बाहेर पडलोय गुपचूप.
यार ये पुराना गाड़ी है ना, इसका लाइट भी कम है।
चलता है यार,
हाँ चलेगा।
अरे चलेगा, अरे सब चलेगा.
बस सही लेके जाओ, सही लेके आओ बस.
हमारे लिए. अभी अभी सब गाड़ी मर्सिडीज ही है.
<laughs>
हाँ ये हो गया बात,
अभी जिसमें ठंड ना लगे ना, वही गाड़ी हमारी लिए सबसे अच्छी है अभी. त्यांनी मस्त मला त्यांचं जर्किन घालायला दिलंय.
ये बात सही है।
आणि हा वेगळा अनुभव लक्षात घ्या तुम्ही, हा तुम्ही Ladakhच्या ट्रिपला बाईक राईड करायला आलात तरी नाही मिळणार, इतका भारी अनुभव आहे. कारण आजारी पडणं असेल, तिथल्या लोकांशी कनेक्ट होणं असेल, हे खूप महत्वाचं आहे.
टाइम क्या हुआ अभी? वैसे खाना नहीं खाएगा।
8:30, 8:30.
8:30 हुए.
8:30 हो गया।
मजा येणार आहे काय.
लय मजा आहे.
चलो।
मला विचारलं पाहिजे तुम्ही.
जी फाड.
3 दिवसात मी हॉस्पिटलमधनं बाहेर आलो.
तू बरं होतं रे बाबा, आम्हाला काय काम धंदा होतं, आम्ही बाहेर हिंडत होतो. तुला काय बाबा, आम्हाला रेग्युलर आहे.
बरोबर.
तुला कसं वाटतं हे सांग.
मग ते मोबाईल घेतला तर कळलं ना मग.
जर सांग बरं, तुला कसं वाटतं? तू 3 दिवसानंतर बाहेर आलाय, एवढा पॅक होऊन आलाय, हा एवढं रुबाबात एवढं जाड जाड जॅकेट घातलंयस.
भारी वाट, भारी. तिथं ते सुई आहे बाबा, ती लागली.
होय, आहे घातली का?
चलो भाई साहब,
हा, चलो.
क्या खाओगे? कश्मीरी
पानीपुरी खिला दो.
पानी पूरी
हाँ, उसमें क्या है यार.
हाँ, वाजा खिलाओगे ना?
हाँ, जाओ आजा. यार बहुत ठंड है यहाँ पे.
सुट्टी दिली नाही त्याला, पळून झालं.
दवाखान्यातून डायरेक्ट. हे भाईमुळे शक्य झालंय.
अगं नाही, परत जेवण करून परत.
त्यांच्याशी भेट झाली आणि इथपर्यंत कांड केलाय मी.
ए, वरती जाऊ दे.
ते लय भारी विषय हा.
तुम्ही काय मागवलंय?
नाही नाही नाही, सांगितलंय बाजूला की आम्ही आहोत.
ते काय काय क्या क्या मंगाया आपने?
रोगन जोश,
रोगन जोश.
जोश ही आ जाएगा, आप
रोग नाही येणार तुला कुठला.
रुकने वाला नहीं आप, वो ड्यू वाला है।
करतो.
देखोगे कम से कम एक सब्सक्राइबर तो बढ़ जाएंगे।
अरे आप याद में रहोगे हमेशा.
<laughs> कुछ नहीं सही।
तर बघा, विषय असा आहे की एक मी म्हणलं ना तुम्हाला की माणसाची ओळख कुठनं पण होऊ शकते. मी चार्जिंगला मोबाईल त्यांनी विचारलं मला लावू का, मी त्यांना म्हणलं हो. त्यानंतर ते माझ्याशी बोलायला लागले. त्यांनी माझी सगळी स्टोरी ऐकली की मला कसा त्रास झाला अल्टिट्यूडचा, ऑक्सिजनचा काय प्रॉब्लेम झाला. कोणचं गाव? टांगली,
टोंगुल टोंगुल.
टंगोल टंगोल।
टोंगुल गावपासनं मला टेंगुल आला होता जो, <laughs> तर त्याचा जो माझा तो सगळा त्रास आहे तो त्यांना मी सांगितला. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ते लोकल आहे तिथले कारगिलचे, त्यामुळे त्यांनी त्यांचे लहानपणीचे किस्से सांगितले. त्यानंतर आजोबांचे किस्से सांगितले जे व्हिडिओमध्ये आपले आहेत. बोलता बोलता सायल्या पण आला, त्याचं डोकं दुखत होतं, त्याला म्हणलं ये जरा वेगळं वाटेल. रोह्या तर दिवसभर सोबतच होता, माझ्या बेडवर झोपलेला होता ॲज अ पेशंट म्हणून. तर त्यांनी विचारलं आणि आत्ता मी फरार झालोय, इथं आलोय आणि त्यांच्यामुळं मी आत्ता बाहेर येऊन थोडं का होईना हा भाग अनुभवतोय. खूप भारी वाटतंय. हे फक्त दादांमुळे शक्य झालंय. हमारे या बडे भाई को दादा बोलते हैं.
अच्छा।
हे दादांमुळे शक्य झालंय.
Thank you.
आणि हेच आहे की तुम्ही जितके कनेक्ट व्हाल ना तितके तुम्ही खूप काही मिळवू शकता. ह्याचं एक उत्तम उदाहरण मला दादा. आणि ते छान इथं कॉन्ट्रॅक्टर आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, शिकलेले आहेत आणि ते आपल्याशी इतके कनेक्ट झाले, मलाही फार भारी वाटलं.
कसं वाटतंय दादा?
आपको कैसे लग रहा है?
लय भारी.
अच्छा, thank you, thank you.
कसं वाटतंय दादा तुम्हाला आम्हाला भेटून?
कैसा लग रहा है?
अच्छा, कैसा लगा?
हाँ.
बहुत बढ़िया.
नाही, एक नंबर, लय भारी.
एक नंबर बोल रहे हैं. एक नंबर.
लय भारी, लय भारी.
लय भारी.
नंबर झकास.
रोगन जोश बाबो पलटी. अच्छा पकाया हुआ है.
हरी मिर्च नहीं लगा, बहुत स्पाइसी है.
आणि फायनली शनिवारपासून आज म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार आणि हा मंगळवार, जवळपास चौथ्या दिवशी मी लडाखचं ऊन अनुभवतोय आता. 4 दिवस मी या दुसऱ्या मजल्यावर भिंतीमध्ये होतो आणि भारी वाटतं आता. रोया थांबलाय माझ्यासाठी ॲज युजल. आणि आता खाऊन घेतो काहीतरी, लय भूक लागली मला. मजा आली इथं, लोक भारी आहेत, कनेक्ट झालो मस्त त्यांच्याशी. जाताना थोडंसं वाईट वाटत होतं दवाखान्यातनं सुद्धा, म्हणजे विचार करा कसं वाटत असेल. सिरीजचं नावच आहे ना जीवाचं Ladakh असं ठेवलं.
होय, तुम्हाला कसं वाटते?
कारण जीव जायचा जाता राहिलेलं Ladakh आहे.
4 दिवसानंतर तुम्ही बाहेर पडलात, कसं वाटतंय आता?
ते बैल उधाळतो माहिती का दावणीला बांधलेला, पण विषय असा आहे की इथं आहे ना ऑक्सिजनमुळे थकवा एवढा येतोय ना नसल्यामुळे की उधळत पण नाही. पण छान वाटतंय, भारी वाटतंय. आता पोटात पहिले ढकलतो आणि मग पुढे जाऊ.
हां,
लय भूक लागली, कारण लय भूक लागली.
चालतंय, चला.
तर 4 दिवसाच्या मोठ्या अशा रेस्टनंतर मी निघालो आता पुन्हा माझ्या पुढच्या वाटेला निघायचं. ओके, आपण आज पहिलं द्रासचं कारगिलचं वॉर मेमोरियल बघणार आहे. आपल्याला डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे आपल्याला खरं तर जायचं होतं ते खाली, पण इतक्या लांब येऊन जर मी हे बघितलं नाही तर मग मला फार वाईट वाटेल, त्यामुळं जाऊयात. आता बरं वाटतंय तर. ओके, सोबत रोहित भाऊ आहे त्यामुळे काही विषय नाही आहे. रेस्क्यूवाला माणूस ठेवलेला आहे बरोबर माझ्या मागं, तो मला रेस्क्यू करून घेऊन जाऊ शकतो कुठं पण, आहे ना रे रोया? चला.
छोटंसं आयुष्य, छोटीशी नोकरी, छोटंसं घर, छोटासा पगार, अगदी सगळं छोटं. आणि त्यात लडाखच्या राईडमध्ये 4 दिवसाचा मोठा गॅप. फार वाईट गोष्ट होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं की खाली जा, बरे व्हाल, पण मन सांगत होतं की तू बरा आहेस, तुला आता तुझा पुढचा प्रवास पूर्ण करायचा आहे. आणि मग सुरुवात केली पुढच्या प्रवासाला. पुढचे 15 दिवस मला हे सिद्ध करून दाखवायचं होतं की एकदा ठरवलं ना, हार मानायची नाही की नाही. आणि मग चालू पडलो पुढच्या प्रवासाला. भेटूयात आपल्या लडाखच्या प्रवासात.